नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A.K.Education Maharashtra चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण इयत्ता तिसरी विषय इंग्रजी प्रथम घटक चाचणी प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहणार आहोत. ही प्रश्नपत्रिका 20 गुणांसाठी आहे. Question number 1, do as directed. दिलेल्या सूचनेनुसार कृती करा. Trace the dots and write the following letters. खाली काही लेटर्स दिलेले आहेत, ते गिरवून लिहायचे आहेत. लेटर पहा कोणते दिलेले आहेत. B, C, P, T, D, F, M, N. B question, look at the pictures and match them with their names. 4 marks. पहिलं पिक्चर कॅटचं आहे, सेकंड मॅनचं आहे, थर्ड बनाना आणि फोर्थ डॉग. जोड्या लावून दिलेल्या आहेत, व्यवस्थित स्पेलिंग पहा. Next question, question number 2A, join the same words, 3 marks. Ball same letter आहे, ते जॉईन करायचे आहेत. त्यानंतर सेकंड कॅट वर्ड सेम आहे, तो जॉईन करायचा आहे. आणि थर्ड पॉट. ओळखू येण्यासाठी पिक्चरसुद्धा दिलेले आहेत, तिथे पहा व्यवस्थित. Fourth picture tiger. तसेच सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे, जर तुम्हाला इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व पेपर उपलब्ध करून दिलेले आहेत. आकारिकचाचणीक्र१ किंवा प्रथम घटक चाचणी 2025-26 यामध्ये सर्व सराव पेपर आहेत. यानंतर पुढील प्रश्न पहा. B question, join the same letters, 4 marks. D letters दाखवायचा आहे पहिल्यांदा. Dog, doctor, bed, handle, dirty यामध्ये डीला जॉईन करायचं आहे. त्यानंतर एफ लेटर आहे, coffee, fish, after, fast, half. त्यानंतर एम लेटर आहे, man, camp, jump, lemon, mother. त्यानंतर एन लेटर आहे, name, net, pond, on, raining. Question number 3, join the same alphabets, 2 marks. जे अल्फाबेट्स दिलेले आहेत सेम आहेत त्यांना जॉईन करायचं आहे. इथे जॉईन करून दिलेले आहेत ते व्यवस्थित पहा. त्यानंतर question number 4, answer the following questions, 4 marks. आता पुढचा प्रश्न पहा, 4 गुणांसाठी आहे. Find 2 names of animals. दिलेल्या चार्टमधून ॲनिमलची नावे लिहायची आहेत. Cat, tiger. Find 2 names of birds, parrot, cock. आणि C question, find 6 letter words and write it. Tomato, parrot, caret. अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिली आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा.